राज्यात गेल्या काही काळापासून महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटनेमध्ये वाढ झाली आहे. पुण्यातील बलात्काराच्या घटनेनंतर आता सोलापूर जिल्ह्यातील बार्शीमध्ये धक्कादायक घटना घडली आहे. मानलेल्या भावाने महिलेच्या प्रियकरासह तिच्यावर अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. तसेच या महिलेला जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्याचेही समोर आले आहे. या संतापजनक घटनेबाबत समजलेल्या माहितीनुसार विवाहित पीडित महिला ही आपल्या मुलीसोबत बार्शीमध्ये राहते, तर तिचा पती पुण्यामध्ये सेंटरिंगचे काम करतो. या घटनेतील आरोपी सुरेश परसू माळी यांच्यासोबत पीडितेचे सात वर्षापासून प्रेमसंबंध आहेत. तसेच आरोपी सुरेशचा मित्र संतोष भास्कर भानवसे हा या पीडित महिलेला बहीण मानत होता. आता या दोघांनी महिलेवर अत्याचार केल्याचे समोर आले आहे. पीडित महिलेला बार्शीकडे नेण्यासाठी सुरेश माळी व संतोष भानवसे हे दोघे सप्टेंबर महिन्यात पुण्यात आले होते. मात्र पीडितेने नकार देताच सुरेशने तिला मारहाण केली होती. मात्र काही काळानंतर पीडित महिला बार्शीमध्ये राहायला आली. यावेळी संतोष भास्कर भानवसे यांनी पीडितेला सांगितले की तू माझी बहीण आहेस, तुझं तुझ्या प्रियकर सुरेश ऐकतो, त्यामुळे त्याच्या मुलीसोबत माझ्या मुलाचे लग्न जमवून दे. यानंतर हे लग्न जमवून देण्यात आले. बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी लग्न झाल्यानंतर सुरेश माळी व संतोष भानवसे यांनी पीडित महिलेच्या पतीला जास्त दारू पिल्यामुळे वऱ्हाडाच्या गाडीत पाठवून दिले. त्यानंतर रात्री साडे अकराच्या सुमारास आरोपींनी पीडित महिलेला तुला घरी तुझ्या गावी घेऊन जातो असे म्हणत स्विफ्ट गाडीमध्ये बसवून कुर्डुवाडी रोडवरील लॉजवर नेले. यानंतर सुरेश माळी आणि संतोष भानवसे यांनी आळीपाळीने या महिलेवर अत्याचार केला. यानंतर या दोघांनी महिलेला तू आता गावात राहायचे नाही अशी धमकी दिली. यानंतर आता आरोपी सुरेश परसू माळी व संतोष भास्कर भानवसे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून या दोघांनाही अटक करून बार्शी न्यायालयात हजर केले होते. या दोघांना आता पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून पोलीस या घटनेचा अधिक तपास करत आहेत.